महाराष्ट्र आणि गुजरात राज्याच्या सीमावर्ती भागात नंदुरबार जिल्हा वसलेला असून या जिल्ह्याकडे व इथून गुजरात राज्याकडे जाणाऱ्यांची संख्या लक्षणीय असते. दररोज हजारो वाहने ये जा करीत असताना याची सीमावर्ती भागात चौकशी होत नसल्याने जीव घेण्यासारख्या विमल गुटख्याची तस्करी दिवसाढवळ्या मोठ्या स्वरूपात होत असल्याचं चित्र समोर येत आहे. नंदुरबार शहरात विमल गुटख्याची देवाणघेवाण करणाऱ्या ठेकेदारांची मोठी साखळी असताना त्यांना पाठीशी घालणाऱ्या LCBचे विजय ढिवरे हे प्रयत्न करीत असल्याचे निदर्शनास आले आहे. गुजरात राज्यातून दैनंदिन विमल गुटखा नंदुरबार जिल्हामार्गे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचविला जातोय. आज गावागावात व प्रत्येक टपरीवर महाराष्ट्रात बंदी असलेला विमल गुटखा सर्रासपणे विकताना दिसत आहे. सदर तस्करी हे स्कॉर्पिओ, स्विफ्ट डिझायर या वाहनातून केली जाते. नंदुरबार जिल्ह्यात विमल गुटखा तस्करी करणाऱ्या ठेकेदारांचे मोठमोठे जाळे असून त्यांना LCBचे विजय ढिवरे आपल्या कार्याची अनुमती दर्शवते, त्यामुळे कारवाई होत नसल्याची स्थिती निर्माण झाली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक यांची कामगिरी कौतुकास्पद असून यापूर्वी गुन्हे अन्वेषण शाखेतील तात्कालीन पोलीस निरीक्षकांनी केलेली कारवाई समाधानकारक होती. त्यांनी विमल गुटखा ठेकेदारांवर वचक बसवण्यात यश मिळवले होते, परंतु आता पुन्हा या मुजोर ठेकेदारांनी डोके वर काढल्यामुळे पोलिसी कारवाईबाबत साशंकता व्यक्त होऊ लागले आहे. या मुजोर ठेकेदारांवर कायमस्वरूपी कारवाई करून त्यांच्या गाशा गुंडाळल्या जाव्यात अशी प्रामाणिक अपेक्षा नागरिकांमधून व्यक्त केली जात आहे. तूर्त एवढेच. सविस्तर वृत्त पुढच्या बातमीपत्रात पहा.